आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
घ्या, आता हेही आपला पराक्रम दाखवणार.
अच्छा, आता चिमणी पहाड उचलायला निघाले.
आता या स्वयंवराच्या कार्याचा आरंभ केला जात आहे. आपापली वीरता आणि पराक्रम दाखवण्याकरता आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत.
मला हीच आशंका होती. महाराजांचा पण पुरा नाही झाला तर काय होणार? मी त्यांना म्हटलं होतं की अशा राजहट्टानं काय लाभणार, ज्यानं मुलीचं जीवन पणाला लागेल.
धीर धरा ताई, हा समय अधीर होण्याचा नाहीये.
धरिती घट्ट अतिशिव धनु करीते, लाविता कोटी बळ उठे न धनुते. जरी हा कधी विचार मनी धरिती, चाप समीप महीप न जाती. धरिती धरिती धनु मूढवत, उठे न हले न जराही. का नाही ते हटत बाहुबल, अधिकाधिक बळ लावी.
हले न हटे धनु जराही कैसे, कामी वचन सती मनु जैसे.
बस, खूप झालं. आता अधिक उपहास न होणं चांगलं. देशोदेशीचे आणि द्वीपा द्वीपाचे मोठमोठे राजे आणि राजकुमार माझा पण ऐकून या स्वयंवरास आले आहेत. मी हेही बघतो आहे की या सभेत न केवळ मानव तर काही देव आणि दानवही मनुष्यरूप धारण करून आले आहेत. परंतु मला अति दुःखानं म्हणावं लागतंय की आपण आपल्यालाच पराक्रमी, परमवीर, शूरवीर म्हणवणाऱ्या या साऱ्या लोकांच्या गर्दीमध्ये सच्चा वीर एकही नाही निघाला. सीतेसारखी दिव्य पत्नी, महान यश, अनुपम कीर्ती एक साथ मिळवायला मी केवळ या पणाचं आणि पराक्रमाचं शुल्क ठेवलं होतं, परंतु या शूरवीरातून कुणीही ते मूल्य चुकत करण्याची क्षमता नाही दाखवली. त्या शिवधनुष्याला झुकवण्याची व चाप लावण्याची गोष्ट तर दूरच, कुणी त्याला हलवूही नाही शकला. जर मला हे ठाऊक असतं तर मी असा पण ठेवून आपली फटफजिती केली नसती. आज माझं दुःख, माझी निराशा यांना पारावार नाहीये. जर मी ही प्रतिज्ञा मोडली तर कुलाला कलंक ठरेन, पूर्वजांचे सुकृत नष्ट करेन. आणि जर मी आपला पण ठेवलाच तर माझी पुत्री आजन्म कुमारी राहील. तिचं जीवन विफल करण्याचं पाप माझ्या शिरावर चढेल.
आज निराशेच्या अथांग सागरात बुडत असताना मला चहू दिशांना केवळ का पुरुष का पुरुषच दिसू लागले आहेत. लज्जेने फिके पडलेले यांचे चेहरे एकच गोष्ट सांगतायत, जनका लज्जेने पीडित मरून जा, कारण की आज ही वेदभूमी वीरांची राहिली नाही.
बस महाराज बस. इतकी लज्जास्पद आणि अनुचित गोष्ट बोलण्याअगोदर आपल्याला हे आठवलं नाही की या सभेत सूर्यवंशी रघुकुलनंदन श्रीरामही बसले आहेत. महाराज जनक, ज्या सभेत रघुवंशाचा कोणी सदस्य बसला असेल त्या सभेत अशा प्रकारची गोष्ट बोलण्याचं कोणी साहसही नाही करत. आणि आपण तर रघुकुलनंदन श्रीरामांसमोर वीरतेला आव्हान देतायत. आपण याचा परिणाम जाणता? मला माझ्या दादांच्या चरणांची शपथ, जर माझे गुरु मला आज्ञा देतील तर हे जीर्ण शिवधनुष्य काय चीज आहे, मी पूर्ण ब्रह्मांडाला चेंडूप्रमाणे उचलून अशा प्रकारे आपटेन की त्याचे तुकडे तुकडे होतील.
लक्ष्मणा,
मला क्षमा करा दादा, मला आपला अपमान सहन नाही झाला. मला आज्ञा द्या म्हणजे महाराज जनकांच्या अपमानजनक शब्दांचं समुचित उत्तर देऊ शकेन.
शांत हो, शांत हो वत्सा. आपल्या आसनावर विराजमान हो.
कुणाचा अपमान करण्याचा माझा विचार नव्हता. घोर निराशेच्या कारण हे उद्गार निघून गेले. जर कुणाची अवहेलना झाली असेल तर मला क्षमा करा.
विश्वामित्र समय निरखोनी, बोलती अति स्नेह मयवाणी. उठी रे ram भंजन करिता पा, नाय नाट कर जनक परितापा.
ऐकुनी वचन चरणी शिर नमवी, हर्ष विवाद मुळीना प्रभु भिरवी. सहज ही जाई सकल जग स्वामी, करण्या भंग शिवधनुष ते नामी. मुदित जाहले संत सभेतील रघुवर पाहुनी वीर, मिळुनी संत सरोजसम हर्षे लोचनी नीर.
घ्या, आता हेही आपला पराक्रम दाखवणार.
अच्छा, आता चिमणी पहाड उचलायला निघाले. <laughs>
पहा, आता मुनी विश्वामित्रही आमचं हसू व्हावं असं वागतायत, म्हणून या बालकाला पाठवून दिलंय धनुष्य उचलायला.
काय होणार ते कोण जाणतं ताई. होऊ दे जे व्हायचं ते.
कसं होऊ देऊ? असं वाटतंय कुणीतरी महाराजांची बुद्धी फिरवलीये, ते बालकाला थांबवत नाहीयेत. ज्या धनुष्याला एकापेक्षा एक महाबली प्रतापी राजा हलवूही शकले नाहीत, त्याला पुष्पासम कोमल बालक कसा काय झुकवू शकेल? आधीच आमचा खूप अपमान झालाय, आता आणखी उपहास नका करू महाराज.
ram विलोके जन दरबारी, चित्र जणू ते सारे. चित्र मनात जपत सीतेचे, उचले प्रभु पद न्यारे. मिळो जान किस वर मन भावन, होवो मना जोगते हे मिलन.
अशंका मनी काही दाटे, समय चुकोन हेची मनी वाटे. मग प्रभु राम जानकीस बघती, रघुकुल tilak अभय जणू देती. गुरुस प्रणाम मनोमन करुनी, अति सहजी उचलिती धनु धरुनी.